माणगाव व्यापारी संघटनेच्या मध्यस्थीने उपोषणास स्थगिती. कोकण जनतेचा जिव्हाळा प्रश्न असलेल्या मुंबई गोवा महामार्गाबाबी रखडलेल्या कामाबद्दल तसेच लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी जन आक्रोश आंदोलन समितीचे गेली 5 दिवस 3 कार्यकर्ते उपोषणाला बसले होते. तसेच सदर आंदोलनास पाठिंबा मिळावा म्हणून माणगाव व्यापारी संघटनांकडे सोमवारी दिनांक 19 ऑगस्ट रोजी भेट घेऊन बाजारपेठ बंद ठेवून आंदोलनात सामील होण्याची विनंती केली होती. त्या अनुषंगाने मंगळवारी अत्यावश्यक गोष्ट वगळता इतर सर्व दुकाने बंद करण्याची तयारी दर्शवून 100% यशस्वी झाला. दुपारी 12 वाजताच्या दरम्यान मोठ्या संख्येने माणगाव व्यापार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मण बाळा दळवी यांच्या प्रमुख उपस्थितीत व्यापार बांधव यांनी उपोषणस्थळी येऊन पाठिंबा दिला. दरम्यान या आंदोलनात सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या संजय अण्णा साबळे, मावळ प्रतिष्ठान, श्री रामनवमी उत्सव समिती, रिक्षा युनियन, ज्येष्ठ नागरिक संघ तसेच अनेक प्रतिष्ठित नागरिक मंडळ संस्था यांनीही पाठिंबा दिला. दरम्यान कोकण विकास समितीचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी वरिष्ठ पोलीस अधिकारी जयवंत दरेकर यांनी उपोषणास बसलेल्या सदस्य यांना भेटून रखडलेल्या महामार्ग संदर्भात चर्चा केली. तत्पूर्वी काही वेळेकरता लोकांनी थेट महामार्गावर येऊन ठिय्या आंदोलन केले. सदर आंदोलन 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी उपोषण हाती घेण्यात आला होता. दरम्यानच्या काळात माणगाव बाजारपेठ बंद ठेवल्याचे पडसाद शासन स्तरावरून दखल घेण्यात आल्याने आपल्या मागण्या जसे रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गावरील काम जलद गतीने चालना देऊन पूर्ण होण्यास कार्यवाही करण्यात येईल म्हणून ठोस आश्वासन मिळाल्यानंतर अखेर संजय अण्णा साबळे यांच्या हस्ते सरबत ज्यूस घेऊन त्याचबरोबर लक्ष्मण दळवी यांच्या प्रमुख उपस्थितीत जन आक्रोश समितीचे उपोषण आंदोलनकर्ते यांनी सेवन करून उपोषण सोडले व आंदोलन संपविले. दरम्यानच्या काळात माणगावकर यांनी आंदोलनास पाठिंबा देऊन मुंबई गोवा महामार्ग रखडलेल्या कामाला गती देण्यास मोठ्या प्रमाणात हातभार लावल्याचे यश आले आहे. तसेच सदर आंदोलन यशस्वी होण्यास सर्वात मोलाचे योगदान माणगाव लोकप्रिय नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार, संजय अण्णा साबळे, लक्ष्मण बाळा दळवी, रायगड जिल्हा कोकण जन आक्रोश आंदोलन अध्यक्ष संतोष रणपिसे, समन्वयक संजोग मानकर, माणगाव तालुका अध्यक्ष डॉक्टर इरफान अंतुले, सचिव रमेशभाई ढेबे, सक्रिय कार्यकर्ते सुधीर सापळे यांच्यासह इतर सदस्य यांनी मोठे योगदान दिले. दरम्यानच्या काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. महाराष्ट्र वेदभूमीसाठी नरेश पाटील, माणगाव.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.